नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मित्रांनो, भाजपने कोकणात एकनाथ शिंदेंना मोठा धक्का दिला आहे. तर मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. कुठला धक्का एकनाथ शिंदेंना भाजपने दिला आहे ते सविस्तर व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करून शेअर करा. तर मित्रांनो, जाणून घेऊया सविस्तर बातमी. राज्यात आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकाचे पडघम वाजू लागले असून राजकीय पक्ष युती आणि आघाडीबाबत कार्यकर्त्यांशी चर्चा करत आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ह्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका असतात, त्यामुळे स्थानिक नेत्यांना विचारात घेऊनच युती किंवा आघाडी करण्याचा निर्णय घेतला जाईल असे दोन्ही पक्षातील प्रमुख नेत्यांनी म्हटले आहे. तर काही ठिकाणी आगामी स्थानिक नेते आक्रमक झाले असून स्वबळावर लढण्याची भाषा करत आहे, त्यामुळे पक्षप्रमुखांची कोंडी होताना दिसून येते. तर महायुतीतही भाजपकडून धक्कातंत्र पाहायला मिळत आहे, कारण मंत्री नितेश राणे यांनी सिंधुदुर्गात स्वतंत्रपणे निवडणुका लढण्याचा विचार करत असल्याचे स्पष्ट केले आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये स्वबळावर लढण्याची तयारी मंत्री नितेश राणे यांनी दाखवली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात मैत्रीपूर्ण लढतीमधून आम्ही निवडणुका लढू असं म्हणत प्रत्येकाला आपली संघटना वाढवण्याची संधी मिळत असेल, त्यामुळे स्वतःचं त्यांचं स्वागतच करायला पाहिजे असे नितेश राणे यांनी म्हटलं आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात आमची युती झाली तर उबाठा आणि महाविकास आघाडीला रेडीमेड उमेदवार मिळतील. उबाठा किंवा महाविकास आघाडीमध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यात उमेदवार नाहीत, ते आमची युती केव्हा केव्हा होते आणि बंडखोरी होऊन आपल्याला उमेदवार केव्हा मिळतील हे बघत आहे. त्यामुळे प्रत्येकाने स्वबळावर लढावं असं नितेश राणेंनी म्हटलं आहे. तसेच एक दुसऱ्यावर टीका न करता मैत्रीपूर्ण लढत लढव्यात असे आवाहन राणेंनी महायुतीमधील सर्वच कार्यकर्त्यांना केलं आहे. आम्ही मॅच्युअर आहोत, लोक आहोत, आम्हाला माहिती आहे राज्याच्या हितासाठी उद्या एकत्र यायचं आहे. त्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यात भाजप आणि शिंदे शिवसेना स्वबळावर निवडणुका लढण्याची तयारी करत असल्याचं चित्र दिसत आहे असे नितेश राणे यांनी एका प्रकारे स्वबळाचा नारा दिला आहे. त्यामुळे आता भाजपचा हा एकनाथ शिंदे यांना धक्का देण्याची तयारी असल्याचं बोललं जात आहे. तर मित्रांनो, यावर आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.